तर कपाशीचं सीझन चालू झालेलं आहे. तर कपाशी आज मार्केटमध्ये प्रत्येक भागात प्रत्येक व्हरायटीची क्रेज असते. काही भागात जय होची, काही भागात कबड्डीची, काही भागात सत्तर चौसष्ट, काही भागात बाउन्सरची. तर ज्या भागात समजा शेतकऱ्यांनी उत्पादन घेतलेलं असतं तर त्या भागात त्या गोष्टी म्हणजे त्या व्हरायटीची क्रेज होते. कोणतीच व्हरायटी चांगली, सगळ्या व्हरायट्या चांगल्याच आहे, अशी कोणती व्हरायटी नाही की ती चांगली नाही म्हणून. होतं काय की आपलं खताचा बॅलन्स, फवारणी आणि तुमचं जे काय म्हणतो आपण न्यूट्रिएंट बॅलन्स, याच्यावर सगळ्या गोष्टी अवेलेबल असतात. तर तुम्ही त्या गोष्टीकडे लक्ष दिला ना तर व्हरायटी कोणती असो तुमचं उत्पन्न शंभर टक्के भेटणार आहे. हा ठीक आहे, थोडेसे दहा वीस टक्के फरक इकडे तिकडे असतोच की व्हरायटी समजा काही व्हरायटीवर कीटकनाशक थोडेसे जास्त आढळतात किंवा जरी त्यांचा जे सो सकिंग झालं तरी ते काही डॅमेज होत नाही. तर जे आपण म्हणतो प्रतिकार क्षमता काही व्हरायटी थोडीफार आहे जास्त, पण त्याचा काही जास्त याचा म्हणजे इफेक्ट होत नाही जर तुमचा खताचा बॅलन्स आणि फवारण्याचं नियोजन असेल तर. तर तुम्ही बघू शकता इथं संकेत व्हरायटी एकशे अकरा, सत्तर चौसष्ट आहे, कबड्डी आहे, जय होय, राशी आहे, धनदेव आहे, इकडे बाउन्सर आहे. तर ह्या अशा सगळ्या हा व्हरायटी आहेत. ही संकेत व्हरायटी ही समजा ही एकशे सत्तर ते ऐंशी दिवसाचा कालावधी, म्हणजे थोडक्यात आपण लेट व्हरायटी म्हणू शकतो. बागायती वाण आहे प्युअर हा. तर हे तुम्ही कबड्डीचं बघू शकता तुम्ही एकशे चाळीस ते एकशे साठ दिवस आहे, म्हणजे ही अर्ली व्हरायटी. तर तुम्ही इथं ही जय बघू शकता, ही पण अर्ली व्हरायटी, धनदेव अर्ली व्हरायटी आहे. राशीचं पण चांगलं आहे, राशी पण मीडियम मध्येच येते ती की एकशे पन्नास एकशे सत्तर दिवसात येते. तर ह्या असे सत्तर चौसष्टचं पण नाही. तर ह्या व्हरायट्या तुम्ही तुमच्या याच्यावर बागायती जिरायती यानुसार तुम्ही त्याचे गट पाडलेले, तसं काही असं डिफरंट नाही याच्यातलं असं. तर तुम्ही व्हरायटी कोणतीही लावा, पण तुमचं खताचं व्यवस्थापन व्यवस्थित ठेवा. सुरुवातीला असं की लागवड करताना नियोजन घेणं महत्वाचं आहे सगळ्यात. लागवड करताना तुम्ही जर संकेत व्हरायटी लावता तर तुम्ही ही सहा सहा फुटावर कंपनी रिकमेंड केलेलं आहे, सहा फूट तुम्ही सरी पाडली पाहिजे, त्याच्यात तुम्ही दोन फुटावर दीड ते दोन फुटावर लावली पाहिजे. मी शेतकऱ्यांना सांगेल की लावताना थोडेसे अंतर कमी ठेवलं तरी चालेल, कारण नंतर आपण ते खुरपणीच्या टायमाला आपले जे लेबर आहे त्यांच्याकडून आपण ते कमी करू शकतो. पण जर आपल्या उगवायला थोडी अडचण झाली, पाऊस जास्त झाला, जर उगवला कमी तर आपल्या सांधायचा प्रॉब्लेम येईल. त्याच्यामुळे काय की थोडं आपण लागवड जवळ ठेवू, त्याच्यानंतर जर आपल्याला दाट वाटली तर आपण ती कमी करू. दुसरं असं की आता तुम्ही पहिल्यांदा तुम्ही लागवड करताय त्याच्या आधी तुम्ही पेंडामेथिलिनचा वापर केला पाहिजे. तर पेंडामेथिलिनचा वापर केल्याने काय होतं की जे बीज आपल्या जमिनीत पडलेलं आहे ते तिथंच नपुसंक होत जातं. त्याच्यामुळे आपलं आहे ना जे काही बीज उगतंय त्याच्यापर्यंत पन्नास टक्क्यापर्यंत आपण तिथंच आपण त्याचं कंट्रोल करू शकतो. त्याचं कंट्रोल केल्यामुळे आपल्या कपाशीत आणि तणात कॉम्पिटिशन जास्त होणार नाही आणि आपला पुढचा खर्च कमी कमी होत जाईल. तर हे तुम्ही याचा वापर केला पाहिजे पेंडाचा. नंतर तुमचं पहिलं येतं की पहिली आळवणी. पहिली आळवणी ही फार महत्वाची आहे, कारण आता पहिलं आधी पीक कोणतं घेतलं याच्यावर भरपूर काही डिपेंड आहे. जर तुम्ही ऊसाचं पीक घेताय, गहू गाडलेला गव्हाचा असेल त्याचं ऊस जमिनीत असतो, किंवा ऊसाचं पाचरट गाडलेलं आहे, किंवा अदर काही असेल, की पाला पाचोळा पडलेला तर थोडे बुरशी होण्याचे चान्सेस जास्त असतात. तर त्याच्यामुळे काय आहे की पहिली जी आळवणी तिच्यात तुम्ही सुरुवातीला बुरशीनाशक गरजे घेणं गरजेचं आहे आणि एक टॉनिक त्याच्याबरोबर जाणं गरजेचं आहे, ज्याच्यात जे की ह्युमिक असेल किंवा त्याच्यात सीविड असेल, प्रोटीन असेल, असं एक ह्युमिक बेस्ड टॉनिक घेणं गरजेचं आहे, जे की आपलं उगून आल्यानंतर लगेच त्याचे पांढरी मुळीचं काम चालू होईल. सुरुवातीला आपल्या व्हेजिटेटिव्ह ग्रोथकडे लक्ष द्यायचं आहे. एकदा की व्हेजिटेटिव्ह ग्रोथ चांगली झाली, मुळी वाढली तर ऑटोमॅटिकली पुढच्या गोष्टी पण व्यवस्थित होत चालतात. तर पहिल्या टप्प्यात आपल्याला ह्या गोष्टी करायच्या. आपण त्याचे कपाशी तीन टप्पे करणार आहे. आता ही पहिल्या टप्प्याची व्हिडिओ बनवतोय आपण. पहिल्या टप्प्यात आपण बियाणाची आणि प्रिव्हेंटिव्ह आपण जे तणनाशक आहे त्याची माहिती दिली. पुढच्या व्हिडिओत आपण पहिला स्प्रे आणि दुसरा समजा काय आणखीन असेल त्या गोष्टीबद्दल आपण चर्चा करू. तर याच्याबद्दल हे केलं कपाशी बरोबर आपण दुसरी एक गोष्ट की बीजनाशकचा, आपलं बीजनाशक म्हणतोय, जर्मिनेटरचा वापर केला पाहिजे. जर्मिनेटरचा वापर का केला पाहिजे तर त्याच्यामुळे काय होतं की जे आपलं जमिनीत बुरशी राहते त्याच्यामुळे आपलं बी खराब होण्याचे चान्सेस असते. ते एकदम स्वस्त असतं बीजनाशक, तर त्याचा वापर केला पाहिजे. वीस तीस रुपयाला पुडी असते, एक किलो लावतो आपण ती, तर कंपनीनुसार लावा तुम्ही. तर त्या पद्धतीत एक तुम्ही काम केलं पाहिजे, बीजनाशकचा जर्मिनेटरचं काम केलं पाहिजे. तर अशा पद्धतीने तुम्ही पहिल्यांदा तुम्ही हे लावण्याचं नियोजन करा. आता दुसरं असं की जेव्हा तुम्ही कपाशी लावताय तेव्हा तुम्ही ती जर सरी पाडली तर सरीत सरळ खाली नका लावू तुम्ही. जर तुमचं काळवट जमीन असेल तर साईडला थोडे एक अर्धा फूट चार बोट असं त्या तुमच्या जमिनीनुसार तुम्ही लावा, जेणेकरून जास्त पाऊस झाला जमिनी माती पडून ती म्हणजे उगवायला प्रॉब्लेम यायचा नाही. दुसरं असं की जर मुरमाड असेल तर तुम्ही सरळ सरळ लावू शकता. तर अशा पद्धतीने तुम्ही.